वसमत तालुक्यातील रांजोना येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या शेतकरी विकास पॅनलचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांची वसमत येथील संस्थेच्या सभागृहात बिनविरोध निवड करण्यात आली. यामुळे रांजोना येथील सहकार क्षेत्रात एक सकारात्मक संदेश गेला आहे. या निवडणूक प्रक्रियेसाठी प्रकाशजी मुत्तेवार यांनी अध्यक्षीय अधिकारी म्हणून तर भगवान गव्हाणे यांनी सचिव म्हणून काम पाहिले. पॅनल प्रमुख सखाराम मामा ठोंबरे आणि जळबाजी साळवे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक प्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. यावेळी संस्थेच्या अध्यक्षपदी विठ्ठल नागोराव साळवे यांची तर उपाध्यक्षपदी प्रभाकर रमाजी साळवे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यांच्यासोबत पंडित व्यंकटराव सवणकर, वैजनाथ तुळशीराम साळवे, लक्ष्मीबाई दत्तराव ठोंबरे, रंजनाबाई माणिकराव साळवे, लिंगायत सीताराम मारुती या सर्व सदस्यांचे देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या निवडीनंतर रांजोना गावचे सरपंच राम साळवे यांनी ग्रामस्थांचे अभिनंदन केले. त्यांनी निवडून आलेल्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व संचालकांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी रांजोना गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी या बिनविरोध निवडीचे स्वागत करत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. या निवडीमुळे रांजोना विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या कामकाजाला गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
9 जुलै 2025 रोजी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित रांजोना सदरील संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या संचालकामधून अध्यक्ष व उपाध्यक्ष पदासाठी निवड करायची असल्याने सदरील सभेचे आयोजन करण्यात आले होते. सदरील सभेमध्ये अध्यक्षपदासाठी विठ्ठल नागोराव साळवे यांचा एकमेव अर्ज आल्यामुळे बिनविरोध अध्यक्ष म्हणून त्यांना घोषित करण्यात आले. तसेच उपाध्यक्ष पदासाठी प्रभाकर रमाजी साळवे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यामुळे उपाध्यक्ष पदाची सुद्धा बिनविरोध निवड करण्यात आली. सदरील सभेची अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची निवड झाल्यानंतर सर्वांचे आभार मानून सभा संपल्याचे घोषित करण्यात आले. Thank you.
कार्यकारी सेवा सहकारी संस्था रांजोना यांच्या संचालकपदाची निवडणूक झाल्यानंतर आज अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांची निवड करण्याकरता आज या ठिकाणी वसमत येथे सभा आयोजित केली होती. आज या सभेमध्ये विठ्ठल नागोराव साळवे यांचा एकमेव अर्ज अध्यक्षपदासाठी आल्यामुळे त्यांची बिनविरोध अशी निवड या ठिकाणी झालेली आहे. तसेच उपाध्यक्षपदासाठी प्रभाकर रमाजी साळवे यांचा देखील एकच अर्ज आल्यामुळे त्यांचा देखील या ठिकाणी बिनविरोध म्हणून असं या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यांची निवड झाल्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी त्यांना खूप खूप शुभेच्छा देत आहोत. तसेच सर्व निवडून आलेल्या संचालकांना देखील या ठिकाणी आम्ही गावकऱ्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देत आहोत आणि यांना बिनविरोध अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडून दिल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.